राज्यातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी. जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण तुमच्या खात्यामध्ये अवघ्या 2 ते 3 दिवसात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जीआर काढण्यात आला असून निधी वितरणाला मंजुरी देण्यात आली आहे. चला, या योजनेबद्दल आणि या जीआरमधील महत्त्वाच्या गोष्टी थोडक्यात जाणून घेऊया. हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी वितरित करण्याबाबतचा 30 जून 2025 रोजीचा शासन निर्णय आहे. या योजनेची अंमलबजावणी महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी करण्यात येत आहे. ही योजना 21 ते 65 वर्षे वयोगटातील महिलांसाठी लागू आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वयाची 65 वर्षे पूर्ण झाल्यानंतर या योजनेचा लाभ आपोआप बंद होईल. महिलांना दरमहा 1500 रुपयेच मिळणार आहेत. त्या रकमेत सध्या कोणताही बदल झालेला नाही. या शासन निर्णयानुसार योजनेसाठी आवश्यक असलेली अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली असून निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पैसे नक्की कधी येणार? लक्षात घ्या, जीआर आल्यानंतर साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होते. संपूर्ण राज्यातील सर्व पात्र बहिणींच्या खात्यात ही रक्कम पोहोचण्यासाठी साधारणतः 5 ते 6 दिवसांचा कालावधी लागू शकतो. म्हणजेच या जीआरनुसार पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होताच त्याबद्दलची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर नक्कीच घेऊन येऊ. ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या सर्व बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा, त्यांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या योजनांची माहिती सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. धन्यवाद.